ए प्रदुम, तुला आंघोळ कर म्हणाले रे. मी करणार नाही आंघोळ, मी दीदी खेळायला आहे की. आई, दादाला सोडून मलाच हळद लावायलीस. अरे उठ ना, लावाले रे. उठ ना. हा, दिवाळी हा. नाना, तुमच्या धोत्रात फटाके लाव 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 फटाके.
बापू, मी आज धोतर घालना, पॅन्ट घालतो.
प्रदुम, तुमच्या इथं फराळाला काय काय केले?
आमच्या इथं लाडू केले नाही, तेलच्या केल्या नाही, करंज्या केल्या नाही, शंकरपाळे केले नाही, बुंदीचे लाडू केले नाही, गुलाबजामुन केले नाही, काहीच केले नाही.
हे सगळं केले म्हणे तुमच्या इथं?
मग आम्हाला लागणार काय खायला? आम्ही दे ना तुम्हाला. मग आई म्हणले, परदुम, सगळेजण तुझ्यावर एवढं प्रेम करतात तर त्याला दिवाळीच्या शुभेच्छा दे म्हणले. दादा, ताई, बाई, अक्का आणि तुला बी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs>